बारावी नुकतीच संपली होती. परीक्षा संपल्यानंतर तिच्या मनावरचं दडपण थोडं हलकं झालं होतं, पण शहरातलं कोलाहल तिला अजूनही दमवून टाकायचं. आई म्हणाली, गावी जा, आजीकडे. तिथं मोकळं वाटेल. आणि श्रेया गावी आली, कोकणात, नारपोफळीच्या छायेखाली, डोंगरकड्यांच्या कुशीत लपलेल्या एका शांतशा गावात. तिचं गावाकडचं घर लहानसं, जुनं पण उबदार होतं. अंगणात केवढं मोठं आंब्याचं झाड. त्या झाडाखाली बसून ती दिवस जाताना बघायची. पुस्तकांचं एक बंडल घेऊन ती डोंगरावर जायची, जिथून पूर्ण गाव दिसायचं. त्या डोंगरावरच ती त्याला पहिल्यांदा भेटली. ईशान, वय बत्तीस. नवीन शिक्षक. गावच्या शाळेत नुकतीच बदली झाली होती. शहरात त्याने वर्षानुवर्ष शिकवलं, पण आता निवांत आयुष्य हवं वाटत होतं, काहीतरी शांत, सडसर, समजूतदार. पहिल्यांदा श्रेयाने त्याला पाहिलं, तेव्हा तो एका पुस्तकात गुंतलेला होता. कोपऱ्याने हसणारे डोळे, चेहऱ्यावर एक गहिरी शांतता. हाय, ती म्हणाली. हाय, त्याने केवळ मान हलवली. दोन अपरिचित, पण दोघांच्या मनात काहीतरी ओळखीचं. पुढील काही दिवस ते तिथे एकमेकांशी भेटत राहिले. सुरुवातीला केवळ पुस्तकांवर चर्चा, नंतर विचारांवर. श्रेया त्याच्याशी बोलताना वेगळी वाटायची. तिच्या आयुष्यात कोणी इतकं संयमी, समजून घेणारं नव्हतं. ती विचारायची, तुम्हाला गावात कंटाळा येत नाही? तो म्हणायचा, काही वेळा माणसाला आपल्याच मनात थांबणं लागतं. गाव हे माझं मन आहे. हे वाक्य ऐकून ती गप्प झाली होती. पण तिच्या मनात काहीतरी हालचाल झाली होती. श्रेया आता रोज त्याच वाटेने जायला लागली. ईशान तिचा शिक्षक नव्हता, पण तिचा मार्गदर्शक नक्की झाला होता. ती त्याचं बोलणं ऐकत राहायची, त्याचे शब्द तिला समजायला लागले होते आणि त्यापलीकडच्या भावना सुद्धा. एक दिवस ईशान म्हणाला, तुला माहितेय का, तू विचारात गढलेली असतेस. तुझं वय इतकं हलकं आहे, पण तुझं मन जरा खोल आहे. ती हसली. पण त्या क्षणी तिचं मन त्याच्याकडे ओढलं गेलं. त्या रात्री ती झोपली नाही. मनात विचार चालू होते, मी त्याच्यावर प्रेम करत असावं का? दुसऱ्या दिवशी संध्याकाळी श्रेया धावतच डोंगरावर गेली. ईशान एकटाच बसलेला होता. माझ्याशी बोलायचं आहे, ती म्हणाली. ईशान शांत. बोल. ती थोडी घाबरली होती, पण म्हणाली, माझं मन तुमच्याकडे ओढतंय. मला वाटतंय, मला प्रेम झालंय तुमच्यावर.
त्याने तिच्या डोळ्यात बघितलं. काही क्षण स्तब्धता. मग तो हळूच म्हणाला, श्रेया, तुझं मन खूप सुंदर आहे. पण आता तू जिथे आहेस तिथून आयुष्याचं खरं रूप अजून दिसलेलं नाही. तू अजून फुलते आहेस. म्हणजे? तिचा स्वर थरथरला. म्हणजे हे प्रेम आहे का, ओढ आहे का, की आदर? हे सगळं तुला वेळच सांगेल. मी तुला नाकारत नाही, पण मी तुला रोखतोही नाही. मी फक्त वाट पाहतो. श्रेया आता पुण्यात शिकत होती. कॉलेज, मित्र, नवीन जग. पण तरीही एखाद्या शांत क्षणी तिचं मन त्या डोंगरावर जात असे. ईशानचं ते शब्द, तू अजून फुलते आहेस, तिच्या मनात घोळत राहतं. तिने प्रेमाच्या अर्थाची शोध घेतला आणि हळूहळू तिला कळलं की जे ती अनुभवत होती ते केवळ एक ओढ नव्हती. ते प्रेम होतं, परिपक्व होण्याच्या वाटेवरचं. ती आता अठरा वर्षांची झाली होती. एका दिवशी तिला आजीकडून एक लिफाफा मिळाला. तिला ईशाने डोंगरावर भेटण्यासाठी बोलावले होते. डोंगरावर संध्याकाळ निवळत होती. सूर्य एका पिवळसर संकोचात ढगांआड मावळत होता. वाऱ्याचा आवाज मंद होता. पक्ष्यांच्या चिवचिवाटातही थोडी शांतता मिसळली होती, जणू सृष्टी देखील थांबली होती त्या क्षणासाठी. ईशान तसाच त्या जुन्या दगडावर बसलेला होता, जिथं तो एकेकाळी श्रेयासोबत गप्पा मारायचा. हातात पुस्तक होतं, पण नजर हरवलेली. त्याचं मन अजूनही तिच्या आठवणींमध्ये अडकलेलं होतं. पायांच्या हलक्याशा आवाजावर त्याने डोकं वर केलं. ती समोर उभी होती. श्रेया. ती आता वेगळी दिसत होती, चेहऱ्यावर अधिक स्थिर भाव, डोळ्यात जाणवणारी शांती. पण तिच्या नजरेत अजूनही तीच ओढ, तोच ओलसर भाव. ईशान काही बोलू शकला नाही. हातातलं पुस्तक त्याच्या मांडीवरच राहिलं. श्रेया पुढे आली. दोघांमध्ये काही पाऊल होती आणि काही वर्षही. ती त्याच्यासमोर येऊन थांबली. ओळखलंत, ती हसून म्हणाली. पण त्या हास्यात थोडीशी कंप होती, जणू काळानंतर उलगडणारा एक प्रश्न. ईशानने मान हलवली. डोळ्यातून स्पष्ट दिसलं, कधी विसरलो होतो का? क्षणभर शांतता. श्रेया खाली बसली, अगदी त्याच दगडाजवळ. दोघं अगदी शेजारी. न बोलता ऐकत होते एकमेकांचा श्वास, डोंगरावर घोंघावणारा वारा आणि हृदयात धडधडणारे काही न सांगितलेले शब्द. श्रेया हळूच म्हणाली, मी आता फुलून आले आहे. जेव्हा गेली होते तेव्हा कळी होते, पण आता समजून घेण्याचं धैर्य आहे.
ईशानने तिच्या डोळ्यात बघितलं. त्याचं मन डोळ्यातून ओथंबून वाहायला लागलं. तो शब्दशः गप्प राहिला. पण त्याचं हळूच पुढं केलेलं हाताचं स्पर्श तिच्या बोटांशी थांबला, जणू तो तिची परवानगी मागत होता. श्रेयाने त्याचा हात धरलं. घट्ट नाही, पण हळवं. नाजूक. त्या धरलेल्या हातात वर्षानुवर्ष साठवलेली भावना होती, अगणित पत्रांची प्रतीक्षा आणि दोन परिपक्व झालेल्या जीवांची परस्पर समजूत होती. उशीर झाला का? तो हलक्या आवाजात म्हणाला. श्रेया जवळ आली, तिचा श्वास त्याच्या खांद्यावर थांबला. नाही. बरोबर वेळ आहे. कारण आता आपण दोघं फुललेलो आहोत. त्या डोंगरावर सूर्य मावळत असताना दोन मनं उगवत होती एकमेकांमध्ये. ही त्या प्रेमाचा परमोच्च क्षण होता, जिथे वय, काळ, अंतर काहीच महत्वाचं राहिलं नव्हतं. फक्त ती जवळीक, एकदाच. पण संपूर्ण आयुष्यभर पुरणारी. खूप छान. डोंगरावर ती संध्याकाळ हळूहळू मावळत होती, पण त्यांच्या मनातलं काहीतरी नुकतंच उगम पावत होतं. श्रेया आणि ईशान अजूनही एकमेकांच्या जवळ होते. त्यांच्या शांततेत संवाद होता. थोड्याच वेळात श्रेया म्हणाली, आपण पुढे काय? ईशान क्षणभर गप्प राहिला. मग म्हणाला, हेच तर कठीण आहे, श्रेया. प्रेम असणं एक गोष्ट. पण ते स्वीकारणं, जगासमोर उभं करणं त्या वयाच्या फरकासह ही दुसरीच लढाई आहे. ती त्याच्याकडे न बोलता पाहत राहिली. मग हळूच म्हणाली, माझं प्रेम तसंच आहे, जसं त्या दिवशी होतं. पण आता त्याला समज आहे. तू सांग. तुला काय वाटतं? ईशानने नजर खाली झुकवली. डोळ्यात विचार दाटले होते. माझं मन तुला अगदी पहिल्या दिवसापासून जपून ठेवले. पण मी स्वतःला रोखलं, कारण मला वाटलं तू अजून खूप लहान आहेस. पण आता तुझा विश्वास, तुझं धैर्य, त्याने मला कातर केलं. तो थांबला. काही क्षणानंतर म्हणाला, पण श्रेया, लोक काय म्हणतील? तुझं घर, तुझे आईवडील. आपण तयार आहोत का त्या सगळ्याचा सामना करायला? श्रेया हळूच उठली. वायाच्या दिशेने डोळे मिटले. मग त्याच्याकडे वळून ती म्हणाली, ईशान, प्रेम हे लपवण्याची गोष्ट नाही. ते जगण्याची गोष्ट आहे. मी तयार आहे. माझ्या आईवडिलांशी मी बोलीन. तुझ्यासाठी. आपल्यासाठी. पण तू माझ्याबरोबर उभा राहशील का? ईशान त्या शब्दांनी ढवळून गेला. हळूच उठला. तिच्या समोर उभा राहून म्हणाला, जर तू इतकी धैर्यवान आहेस, तर मी का मागे राहू?
हो, मी तुझ्याबरोबर उभा राहीन. सगळ्यांसमोर. कारण मला वाटतं, तूच माझं अपूर्ण आयुष्य पूर्ण करशील. त्या क्षणी त्यांनी एकमेकाचा हात धरला. आता तो हात केवळ प्रेमाचा नव्हता, तो होता संकल्पाचा. त्या आठवड्यात श्रेया घरी बोलली. आईवडिलांची प्रतिक्रिया साहजिकच धक्का देणारी होती. तीस वर्षांचा माणूस, शिक्षकी पेशात, आणि तू अजून वयाची अठराही पूर्ण करताय. श्रेया शांत होती, पण ठाम होती. आई, बाबा, मी काही हट्टी मुलगी नाही. मी समजून घेतलंय. त्याचं वय मोठं आहे, पण त्याचं मन ते खूप जवळचं वाटतं. त्याने मला कधीही चुकीच्या पद्धतीने हाताळलं नाही. उलट वाट पाहिली. आणि आता मी निर्णय घेतलाय. तुमची संमती मला हवी आहे, पण जर नसली तरी माझं प्रेम कमी होणार नाही. आईचे डोळे पाणावले. बाबा गप्प होते. तासाभरानंतर बाबा म्हणाले, जर त्याने खरंच वाट पाहिली असेल आणि जर तूही एवढीच समजूतदार झाली असशील, तर आम्हाला विरोध करायचा अधिकार उरत नाही. गावात कानोकानी खबर पसरली. शिक्षक ईशान आणि गावातली मुलगी श्रेया. काहींनी नाकं मुरडली, काहींनी पाठीवर टोकलं. पण जेव्हा दोघं गावच्या मंदिरात थेट आणि शांतपणे हातात हात घेऊन उभे राहिले, लोकांच्या नजरेत आदर दिसू लागला. कधी कधी संयम आणि स्पष्टता समाजाच्या तोंडावर उत्तर बनतात. वर्षानंतर त्यांचं लग्न झालं. अत्यंत साधं, पण खूप प्रेमळ. आईवडिलांची संमती, गावक्यांची उपस्थिती आणि डोंगराच्या सावलीत घेतलेली सात फेरे. आजही ते दोघं त्या डोंगरावर जातात. त्या जुन्या दगडाजवळ बसतात. श्रेया त्याला विचारते, त्या दिवशी जर मी बोलली नसते तर? तो हसतो, तर कदाचित मी अजून वाट पाहत असतो. कारण प्रेमाचं हेच खरं स्वभाव आहे, ते फुलतं फक्त योग्य वेळी.